नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर.
रजनीकांत यांच्या मूर्तीचा दुधानं केला अभिषेक. अभिनय विश्वात रजनीकांत यांनी स्वतःची अविस्मरणीय छाप सोडली आहे. याशिवाय ते परोपकारी उपक्रम आणि सामाजिक कार्यात सक्रियपणे भाग घेत असल्यामुळं अफाट फॅन फॉलोईंग बघण्यास मिळते. रजनीकांत यांचा आज 74वा वाढदिवस असून चाहते देखील त्यांचा वाढदिवस अतिशय आनंदानं साजरा करत आहेत. असाच एका चाहत्याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय. त्या व्हायरल व्हिडिओवर लाईक आणि कमेंट्सचा प्रचंड वर्षाव होत आहे. या व्हिडिओमध्ये फॅन दुधानं रजनीकांत यांच्या मूर्तीचा अभिषेक करताना दिसतोय. त्याच्यासोबत घरातील काही सदस्य सुद्धा आहेत. रजनीकांतच्या इतर चाहत्यांनी हे खूप पसंत केलंय. या चाहत्याचं नाव कार्तिक आहे. त्यानं सुपरस्टार रजनीकांतचं मंदिर बांधलंय. हे मंदिर कार्तिकनं तामिळनाडूमधील मदुरै इथं बांधलंय. या मंदिराची विशेष बाब म्हणजे रजनीकांत यांच्या 250 किलो वजनाची मूर्ती सुद्धा स्थापित केली आहे. रजनीकांत यांच्यासाठी काही पण करण्यासाठी त्यांचे चाहते एका पावलावर सज्ज असतात. गेल्या वर्षी हे मंदिर बनवल्याचा कार्तिकनं खुलासा केलाय की रजनीकांत यांच्यासाठी देवासमान आहे म्हणून त्यांचं मंदिर बनवण्यात आलंय. रजनीकांत शिवाय कोणत्याच अभिनेत्याचं चित्रपट कार्तिक व कार्तिकचे कुटुंबीय पाहत नाहीत. गेल्या 5 पिढ्यांपासून कार्तिक व कार्तिकचे कुटुंबीय रजनीकांतचे चाहते आहेत. यावरून आपण रजनीकांत यांच्यासाठी त्यांच्या चाहत्याच्या प्रेमाचा आणि जिव्हाळ्याचा अंदाज लावू शकतो.